शेतकऱ्यांच्या मालाला बेस रेट मिळावा आणि केंद्र सरकारच्या निर्यात बंदी धोरणाविरोधात शेतकरी संघर्ष समिती आणि समविचारी संघटनांच्या वतीनं 8 जानेवारीपासून शेतमाल विक्री बाजार बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याचे प्रदेश समन्वयक विठ्ठल पवार राजे यांनी पत्रकार परिषदेत हा इशारा दिलाय. शेतकरी संघटनांच्या समविचारी संघटनांची बैठक नाशिक येथे नुकतीच पार पडली. यावेळी हा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील शेतमालाला उत्पादन खर्च भरून निघेल इतका बेस रेट जाहीर करावा. राज्यातील विद्यापीठ व राज्य सरकारने केंद्र सरकारला कळवलेल्या उत्पादन खर्चाबाबतच्या अहवालावरती केंद्र व राज्य सरकारने तात्काळ धोरणात्मक निर्णय घ्यावा. शेतकऱ्यांना सरसकट कर्ज व वीज बिल मुक्त करावे. शेतकरी विरोधी कायदे मागे घ्यावेत. राज्यात दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याचे पशुधनाला दावणीला चारा पाणी देण्याची योजना सुरू करावी. तसेच सध्या खरीप व रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या आर्थिक नुकसानीची रोख रक्कम, चालू कर्ज खाती, शेतीशी निगडीत सर्व प्रकारचे कर्ज हे नव्याने देऊन त्यावरील दंड व व्याज पूर्णपणे माफ करून नव्या जुन्याऐवजी कर्ज रेग्युलर करावे. शेतकऱ्यांना सिबिलिटीची अट रद्द करावी. पीक विमा भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बचत खात्यात 15 दिवसात जमा करण्याचे आदेश द्यावेत. तसेच शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त विक्री किंमत बेस रेट मिळण्यासाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्यासाठी राज्य व केंद्र सरकारने अतितात्काळ कृषी किंमत न्यायाधिकरणाची स्थापना करावी, या मागण्या यावेळी करण्यात आल्या. पत्रकार परिषदेला प्रदेश समन्वयक नानासाहेब बच्छाव, प्रदेश समन्वयक भानुदास शिंदे, प्रदेश समन्वयक दीपक पगार नाशिक आणि धनंजय काकडे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी संघटनांचे आलेले प्रतिनिधी नाना बच्चाव, दीपकदादा पगार, माणिकराव कदम, आमचे भानुदास शिंदे आणि बाकी सर्व आमचे इतर राज्यातून आले, इतर जिल्ह्यातून आले. मी आजच्या या संघर्ष समितीच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना, संघर्ष समितीच्या सर्व जिल्हा समन्वयकांना आवाहन करतो की 8 जानेवारीपासून महाराष्ट्र राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतमाल विकला जाणार नाही. केंद्र सरकारच्या निर्यातबंदी विरोधामध्ये शेतकऱ्यांची बाजारबंदी हा संघर्ष हा शेतकरी आणि सरकारमध्ये असणार आहे. सर्वात महत्त्वाचं आंदोलन या ठिकाणी आज शेतकऱ्यांच्या शेतमालाला भारताच्या स्थापनेनंतर कधीही रास्त आणि किफायतशीर मूल्य मिळालेलं नाही. जे जे सरकार आले त्या सर्व सरकारांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अधिक C250मध्ये दीडपट नफा देऊ. स्वामीनाथन समिती आणि डॉक्टर रंगराजन समितीने जे अहवाल राज्य आणि केंद्र सरकारला दिले, आज 20 वर्ष झालं या अहवालाची अंमलबजावणी होत नाही का?
कालच्या अधिवेशनामध्ये 0 मिनिटामध्ये आमदार खासदारांच्या पगारात वाढ होते. एका रात्रीमध्ये राज्यातल्या सरकार बदलतं, एका रात्रीमध्ये राज्यातला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदलतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती निर्णय घेण्यासाठी या सरकारला वेळ नाही का? केंद्र सरकारमध्ये चुकीच्या पद्धतीनं बंडाळी करणाऱ्या गोंधळी खासदारांना केंद्र सरकारचे राज्याचे केंद्र सरकारचे अध्यक्ष हे निलंबित करतात आणि हे सर्वजण सांगतात की शेतकऱ्यावरती अन्याय झाला. शेतकऱ्यांच्या अन्यायासाठी तुम्ही तिथं भांडत होता का? याचा पुरावा आहे का? शेतकऱ्यांच्या शेतमालाला रास्त भाव मिळत नाही. राज्यातल्या सर्व विद्यापीठांनी राज्य अन्न आयोग, मुंबई उच्च न्यायालय, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी राज्य सरकार करत नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या प्रचंड प्रमाणात होत आहेत. आज दिवसाला शेतकऱ्यांच्या अर्ध्या तासाला एक आत्महत्या होती आणि याला सर्वस्वी जबाबदार राज्य आणि केंद्र सरकारचं धोरण आहे. या चुकीच्या धोरणाच्या विरोधात राज्य शेतकरी संघर्ष समितीने 8 जानेवारीपासून महाराष्ट्रात संपूर्ण शेतमाल बंदी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या पाठीमागं राज्यातले सर्व शेतकरी संघटना असतील त्या सर्वांनी या संघर्ष समितीच्या बॅनरखाली आपल्या पक्षाचे आणि पार्टीचे जोडे बाजूला ठेवून राज्यातल्या शेतकऱ्याला सुखाने आणि सन्मानाने जगवायचं यासाठी आंदोलनात सहभागी व्हावं हे जाहीर आवाहन आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहे. हे ह्या बंदीला 8 जानेवारीपासून सुरुवात झाल्याच्या नंतर हा बेमुदत असेल, जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला प्रत्येक शेतमालाला बेस रेट, जसा साखरेला 31 रुपयाचा बेस रेट आहे याच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही, तसा कोथिंबीर असेल, पालक असेल, चुका असेल किंवा कांदा असेल, कांद्याला 24 रुपये 10 पैशाच्या खाली तुम्हाला विकता येणार नाही. हे आदेश आहेत, या आदेशाचं सरकारने पालन करावं.